नमस्कार मंडळी, Vidya's Food Storiesमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पण अगदी सोपी अशी पनीर टिक्का मसाला रेसिपी. यामध्ये असणार आहेत पनीरचे स्मोकी टिक्के आणि झणझणीत मसालेदार ग्रेव्ही. तर चव अगदी हॉटेलसारखी असणार आहे, पण अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी रेसिपी तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, सगळ्यात अगोदर आपण करून घेणार आहोत चॉपिंग. तर इथे मी 2 शिमला मिरची घेतल्या आहेत, त्याचबरोबर एक मोठा साईजचा कांदा आणि एक मोठा साईजचा टोमॅटो घेतला आहे मी इथे. तर आता अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे कांदा थोडंसं मोठ्या साईजमध्ये आणि त्याच्या पूर्ण लेयर्स आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, सेपरेट करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर शिमला मिरचीही घेतली आहे आणि त्यामधले जे बी आहेत ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याचे पण असे मोठे चौकोनी आकाराचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक टोमॅटो घेतला आहे, त्याचेही मी बी काढून घेतलेले आहेत आतले आणि त्याचेही चौकोनी साईजचेच तुकडे करून घेणार आहे. तर आता घेणार आहोत आपण पनीर आणि पनीरचेही आपल्याला थोडेसे मोठ्या साईजचे चौकोनी आकाराचे तुकडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पनीर पण कट करून मी घेतलं आहे. तर आपण तयारी करूयात आता मॅरिनेशनची. तर सर्वात आधी इथे घ्यायचं आहे आपल्याला एक मोठा बाऊल, त्यामध्ये एक वाटी दही घेतले मी, अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे, तर एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पूड, पाव चमचा चाट मसाला आणि एक चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल आपल्याला घालून याला छानपैकी फेटून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित फेटून झालं की याच्यामध्ये आपल्याला पनीरचे तुकडे, कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला पूर्ण मसाला त्याला लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि याला झाकून ठेवून द्यायचं आहे 30 मिनिटासाठी. आता गॅस ऑन करून त्याच्यावरती पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बटरचा एक क्यूब घालून घ्यायचा आहे. इथं तुम्ही तेल पण वापरू शकता, पण बटरने छान टेस्ट येते. तर बटर घालून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे मॅरिनेशन केलेल्या भाज्या होत्या त्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि छान त्याला स्मोकी फ्लेवर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित त्याला परतवून घ्यायचं आहे, एकदम ड्राय होईपर्यंत. तर बघू शकता इथे पनीर टिक्का आपला रेडी झालेला आहे. तर आता करूयात ग्रेव्हीची तयारी. तर इथे टोमॅटो प्युरी लागणार आहे, तर त्यासाठी मी 2 टोमॅटो बॉईल करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरतीची साल जी काढून घेतली आहे आणि त्याला मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. याच्याने टोमॅटोची जी प्युरी आहे तर ती अगदी स्मूथ बनून तयार होते.
आता इथे घ्यायची आहे एक कढई, त्यामध्ये 2 बटरचे क्यूब घालून घेतलेत मी. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा जिरे आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा सोनेरी झाला की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आलं लसूणची पेस्ट. आता इथं थोडंसं मी मीठ घालून घेणार आहे, म्हणजे कांदा जो आहे तो आपला लवकर सोनेरी होईल. थोडंसं मीठ घालून घेतल्याच्या नंतर परत त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालून घ्यायची आहे. टोमॅटो प्युरी घातल्याच्या नंतर थोडंसं परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत थोडेसे सुके मसाले. तर सुके मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर जाणार आहे घरगुती लाल तिखट, त्याचबरोबर हळद आणि थोडीशी आपल्याला कश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे भाजीला कलर छान येईल. तर ते धने जिरे पूड, पाव चमचा चाट मसाला, तर चाट मसाला नक्की घाला, त्याने खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर थोडासा गरम मसाला मी इथे घालून घेतलेला आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी, जेणेकरून जे आपले मसाले आहेत तर ते जळणार नाहीत, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालून याला परत एकदा मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून शिजून द्यायचं आहे त्याला. जोपर्यंत मसाला व्यवस्थित असं तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथं याला व्यवस्थित मिक्स करून आता मी याच्यावरती झाकण ठेवून याला 5 मिनिटं शिजून देणार आहे. मसाला आपला शिजून होतो आहे तोपर्यंत एक गोष्ट सांगते मी तुम्हाला की जो आपण पनीर टिक्का बनवला तर तो आपण गॅसवरती जाळी ठेवून भाजून घेऊ शकतो किंवा मग ओव्हनमध्ये किंवा मग एअर फ्रायरमध्ये आपण तो बनवू शकतो. पण ही जी पद्धत आहे जे मी बनवली पॅनमध्ये तर ती अगदी सोपी पद्धत आहे आणि चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. अगदी स्मोकी फ्लेवर इकडेसुद्धा पॅनमध्ये बनवल्यावर सुद्धा येतो. तर इथे आता आपले ग्रेव्ही रेडी झालेली आहे. त्यामध्ये घालून घ्यायचा आहे पनीर टिक्का आणि थोडंसं गरम पाणी. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी आणि वरतून चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर तयार झाला आपला पनीर टिक्का मसाला.